शहरातील जनता सुजाण आहे. काँग्रेसला मत दिल्यानंतर देगलूर शहर किती वर्ष मागे गेलंय याची त्यांना जाणीव आहे. मागच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर अनेक जण मला भेटल्यावर चर्चा करत होते, देगलूरमध्ये सर्व सुशिक्षित लोक, व्यापारी लोक, की आपल्या देगलूर शहराचं नुकसान झालं तुम्ही पडल्यामुळं. त्यावरून आपल्याला कळते की देगलूर शहरामध्ये काँग्रेसच्या 5 वर्षात जे काही काम झालं ते निकृष्ट काम झालं किंवा चुकीचं काम झालंय. आणि हे मी मान्य करतो की विरोधी पक्ष म्हणून आम्ही ज्यांना जबाबदारी दिली होती त्यांनी ती पूर्णपणे पाळली नाही, हे मला जाणीव आहे. आणि आपल्या सर्वांना एक माझा प्रश्न होता की काल त्यांनी सांगितलं की व्यापाराला संरक्षण दिलं पाहिजे म्हणून. इथं बसले सगळे चेहरे पहा, मला वाटते का आमच्या कुणामुळे व्यापाराला त्रास होईल? तुम्ही सांगा, एकदा कॅमेरा फिरवा, पक्षाचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार इथं आहेत, याचा सांगा तुम्ही एखादं नाव की यांच्यामुळं शहराच्या व्यापारीला त्रास आहे. चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ते प्रकार ते चालू आहे. आणि त्यांनी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवावी, त्यांनी केलेले काम सांगावे, आम्ही केलेलं काम सांगू, ते पुढे काय करणार ते सांगावं, आम्हाला पुढे करायचं काय सांगू. फक्त जातीपातीचं राजकारण करून किंवा हे 3-1 झाले म्हणून नगरपालिका आली किंवा ते समाजामुळे आली किंवा त्या समाजाची गरज नाही, हे राजकारण करू नये. विकासाची चर्चा करा. तुम्ही पत्रकार म्हणून शहराचा चेहरा आहात तुम्ही. तुम्ही सर्वांनी अतिशय पारदर्शक काम करा. पत्रकार म्हणून शहरात फिरत असताना लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्या, व्यापारावर चर्चा करा, अतिक्रमणाच्या नावाखाली कोणाला त्रास झालाय, कोणत्या समाजाला त्रास झालाय, कुणी दिलंय ते पहा. म्हणजे अनेक प्रश्न आहेत, ते निवडणुकीत आम्ही बोलणारच आहोत. पण तुम्ही पत्रकार म्हणून, तुम्ही लोकशाहीचा एक आधारस्तंभ म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे पत्रकारिता करा, एवढी माझी विनंती आहे. एखादा प्रश्न मी द्यायचं तुम्हाला, तुम्ही मला विचारायचं, मी तुम्हाला उत्तर जास्त न करता तुम्हाला मोकळेपणानं जसं तुम्ही मला विचारत की नाही तर तसं विचारा तुम्ही. तर ते नीलम साहेबांच्या कुटुंबात द्वेष करतो म्हटले मला, मी काय द्वेष करू सांगा म्हणा. एखाद्या व्यक्तीवर 35 वर्ष राहिलो मी, तर मी द्वेष करतो त्या कुटुंबाबद्दल. पुतळा बसवताना मला काय काय त्रास मला माहित आहे. त्यावेळच्या डिवाइसनं माझ्या बायको गुन्हा दाखल करतो म्हटलं होता. हेच लोक ते जाऊन बसले होते पुतळा बसू नका म्हणून. मी सांगितलं साहेब नगरपालिका कॅम्पसमधलं काम आहे, तुम्हाला काय अधिकार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. तर हे लोक आज चुकीची माहिती घेऊन जे लोक पुतळा विरोध केलेत त्या लोकांना नीलमवार साहेबाचा हे करायलेत उदो उदो. त्यांना नीलमवार साहेब कधी बघितलं नाही, नीलमवार साहेबाला, नीलमवार साहेब त्यांना माहित नाहीत. आमचं आयुष्य त्यांच्यासोबत गेलं, त्यांच्यासोबत त्यांनी बोलवलं ना, आम्हाला माहित आहे
मी राजकारण इथून नाही, कॉलेजपासून नीलम साहेबांसोबत राजकारण केलेलं आहे.
सोबत. आता त्यांना चुकीची दिशाभूल करून कमी वयात आपण बसताना डोक्यात बसतो ना, चुकीची गोष्ट, तसा प्रकार चालू आहे.
Okay, thank you.
याच बाबतीमध्ये तुमचं आव्हान काय आहे? त्यावर जे टीकात्मक तुम्ही टीका केलेली आहे तर.
नाही, मी वैयक्तिक पातळीवर त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. त्यांना वैयक्तिक पातळीवर काही बोलू द्या, ते जनता ठरवेल मला. मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलल आणि मला देगलूर शहराचा विकास.
करायचं आहे आणि देगलूर शहराचं करत असताना 25 वर्षाचं विकासाचं विजन ठेवून करायचं आहे. आज तुम्ही नुसतं करायचं नाही. उद्या शहरामध्ये रस्ते नाले होतील पण चांगल्या क्वालिटीचे व्हावं, रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप व्हावं, रस्ते नाल्यासोबत स्मारकं चांगले व्हावं आणि लोकांना जे आज सुविधा नाहीत, आज तुम्ही बघा कुठेही जा, भाजीपाला मार्केट जा, कुठेही जा, ट्रॅफिक जाम आहे. आमचे माय बहिणी हिंडतात तर त्यांना त्रास होते, तिथं कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही आणि आज पाणी पुरवठा सुद्धा व्यवस्थित होत नाही. कधीही ऐका तुम्ही, मोटर झाली, लाईट नाही, कमी दाबानं आहे. भूमिगत गटार योजना 54 कोटीची योजना पदमा साहेबाच्या काळात मंजूर होऊन 9 वर्षात ते आज बी कार्यान्वित होईना आणि ज्या दिवशी चालू होईल, एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालं तिथं, ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी बंद होईल. आम्ही बी सोबत होत्या, पण आम्हाला कधी तिथं बोलण्याचा अधिकारच नव्हतं, त्याच्यामुळं विषयच नव्हते तिथं.
आपका नाम राष्ट्रवादी कांग्रेस से अध्यक्ष पद के लिए शायद चर्चा में बहुत है, लेकिन आने वाले दिनों में MIM, Shinde गट, शिवसेना और भी बहुत सारे पार्टियां मैदान में आने वाली है। वो डिवाइडेशन की पॉलिसी क्या
वो डिवाइडेशन का इसका क्या है, हम हमारे मत मांगेंगे, हम हमारा विकास का एजेंडा ले जाएंगे.
नहीं, उसका फायदा किसको?
फायदा वो अब मैं कैसा बोल सकता हूँ आज.
नेमकं पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण काय सर?
कालच्या 25 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे, माजी मंत्री भास्करराव खतगावकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते प्रतापराव चिखलीकर साहेब, व्यंकटराव पाटील गुजवकर, माजी आमदार सुभाषराव साबणे साहेब, माजी आमदार घाटे साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर होटाळकर अशा विविध नेत्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. त्या प्रवेश सोहळ्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. त्यानंतर 28 तारखेला काँग्रेस पक्षाचा प्रवेश सोहळा झाला. आमच्या प्रवेश सोहळ्यामध्ये आम्ही विकासाच्या बाबत चर्चा केली. येणारी निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेची निवडणूक हे शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि शहराच्या विकासासंबंधी असते. परंतु कालच्या झालेल्या सभेत त्यांनी जे काही प्रकारचं वक्तव्य केले तर त्यासंबंधी पत्रकारांना खुलासा व्हावा, तुमच्या माध्यमातून देगलूर शहराच्या लोकांनी कळावं खरं खोटं, यासाठी आपल्याला इथे विनंती केलेली आहे. आम्ही काय सर्व पत्रकारांना बोलावलं नाही, पत्रकार परिषद म्हणून नाही, पण काही सहकाऱ्यांना फोन केले होते काही मित्रांनी, त्यामुळे आपण इथे उपस्थित झालात. बाकी जे काही लोक आले नाहीत त्यांना आम्ही काही निमंत्रण दिलं नव्हतं. आपल्याला सहज सुचलं म्हणून बोलवलंय. तर आपल्याला कालच्या त्या सभेत आमच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला खुलासा देऊ.
स्थानिकचे माजी नगराध्यक्षांनी काल कडाडून टीका केलेली आहे तुमच्यावर.
1986 पासून निलमवार साहेबांच्या मृत्यूपर्यंत मी त्यासोबत होतो. त्यांचा एक प्रामाणिक मित्र म्हणून त्याच्यासोबत मी काम केलो. माझ्याकडून ते अनेक गोष्टीचा त्यांनी माझ्याकडे मांडायच्या, आम्ही एकत्र बसून मी त्यांनी सल्लामसलत करून करत होतो सगळ्या गोष्टी. त्यांच्यानंतर त्यांच्या चिरंजीवाला बिनविरोध नगरसेवक करणे असेल, उपाध्यक्ष असेल, किंवा आईला त्याला तिकीट देणं असेल, किंवा उपाध्यक्ष करणं असेल, किंवा गटनेता करणं असेल, हे सर्व काम मी केलंच आहे. एवढंच नाही तर कैलासवासी मच्छिंद्र निलमवार यांचा पुतळा नगरपरिषद बसवला मी, व्यापारी संकुलाला नाव दिलं, दवाखान्याला नाव दिलं. आणि जे लोक पुतळा बसवताना विरोध केलेत ते लोक निलमवारचं नाव घेत आहेत, ज्यांनी आयुष्यात निलमवार पाहिलं नाही कधी, ते निलमवार बोलत आहेत. मी 86 पासून ते मर्जेपर्यंत एक सच्चा मित्र म्हणून सोबत होतो आणि वारसा रक्तातून येत नव्हतो, विचारता होतो वारसा, त्याच्या विचारात आम्ही काम करायलो. त्यामुळे ते खरा वारसा ते म्हणता येणार नाही. आमचं जो काम चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, हे खरं विकासाचं काम आहे.
तर देगलूरचे धर्मगुरू मुफ्ती साहेबांचा फोटो वापरण्यात आला.
मग त्यामध्ये काही
ते राजकारणापासून, आमदारपासून, खासदारपर्यंत राजकारणात नाही, परंतु त्यांना त्यांचा फोटो वापरण्यात आला, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. मोठी साहेब तुम्ही याबद्दल विचारा.
तर तुम्ही जसं सांगताय की तुम्ही विचाराचं राजकारण व्यतिरिक्त आहे, त्यामध्ये एक प्रामुख्याने एक मुद्दा असा समोर येतोय. तुम्ही
आम्ही 10 वर्षात काय काय कामं केली ते काम आम्ही तुम्हाला दाखवतो किंवा सांगितलो तुम्हाला. त्यांनी जी जी कामं केलीत तुम्हाला घेऊन जातो, कामं दाखवाय, कुठे कुठे कामं केलेत, किती कोटीचे कामं झाले, 100 कोटी, 150 कोटी, 200 कोटी. आपल्या सर्व पत्रकारांना घेऊन जावं आणि जागरून कामं दाखवावे, ते तुम्ही जनतेला दाखवा, ते तुमच्या लक्षात येईल किती कामं झाली ते.
सर, कालच्या वक्तव्यामुळे आज सोशल मीडियावर प्रचंड आज मुसलमान जे आहेत 15,000 ते 17,000 मुस्लिम मतदान आहे आणि त्यांचा संतापाची लाट आहे की जिल्हाध्यक्ष या नात्याने फक्त तिघाचंच नाव आहे, त्याच्यामध्ये मुस्लिमांचा उल्लेख केला नाही, याबद्दल.
तीन वार.
तर माझं आडनावमध्ये वारच आहे, इथं शाखावरचं आडनाव वारच आहे, नारलावार, मोतेवार, आपल्या शहरामध्ये अनेक समाजामध्ये वार आडनाव आहे. पण त्यांनी काही समाज, मोजके समाज धरून ते राजकारण करताय. आम्हाला राजकारण शहराचं करायचं आहे, विकासाचं करायचं आहे. आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही. फक्त काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचे मतं घेऊन अध्यक्ष होतात, पदाधिकारी होतात, परंतु मुस्लिम समाजासाठी त्यांनी काय केलंय एक ठोस काम दाखवावं त्यांनी.
ॲडव्होकेट मोहसिन.
माजी अध्यक्षांच्या विरोधात मी निवडणूक लढवली होती. माझा निवडणूक पराभव झाला होता. मी मोठ्या म्हणून तो पराभव स्वीकारला होता. त्यांनी कालच्या सभेमध्ये माझा उल्लेख धनदांडगा म्हणून केला. ते एका सेवकाचे मुलगा आहेत म्हणून सांगितले. कोण कोणाच्या घरात जन्म घ्यावा आपल्या हातात नसतं. मी शिक्षकाचा मुलगा आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्याच्या उपस्थितीत जाहीर असं आवाहन करतो, माझ्या कुटुंबाची संपूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करायला तयार आहे. त्यांच्या कुटुंबाची प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला सांगा. गरिबाची प्रॉपर्टी श्रीमंताला आणि श्रीमंताची गरीबाला. बेंगलोरला कळू द्या कोणाकडे प्रॉपर्टी किती आहे ते.
आता तुम्ही विरोधी पक्षनेता म्हणून या 5
एक ही एजेंडा है विकास का. हमने 10 साल में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के माध्यम से देगलूर शहर में जो विकास किया, वो विकास के बल पर हम वोट मांगने वाले हैं. और 5 साल में कांग्रेस पार्टी ने देगलूर का विकास कैसा किया, ये हम लोगों को बताने वाले हैं. और मेरे आप सभी को विनंती है कि कांग्रेस पार्टी के नगर पालिका में जाके मालूमात लो, ये 2017 से 22 तक देगलूर शहर में कितना निधि आया, कहाँ का काम हुए, और आप कैमरे लेके वहां पर जाओ, आपको सब मालूम हो जाएगा और आपके माध्यम से जनता को मालूम हो जाएगा.
ड्रेनेजची 54 कोटी योजना काय भरत्या तेही पाहिजे.
अनेक वर्षापासून ड्रेनेज लाईनचं काम सुरू झालं नाही सर, नवीन दिल्ली आजपर्यंत बंद आहे.
ते चूक कुणाची आता तुम्ही सांगा. आता मी योजना मंजूर करून आणली, भूमिपूजन केलं, मग नंतर सरकार कुणाचं होतं, त्यांना त्यात काम करायला यश आलं का, ते तुम्ही त्यांना विचारा.
पण काही जणांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये
तुम्हारी सत्ता अगर नगर पालिका में.
काँग्रेस पक्षाचे आमचं कोणतं साठवलं नव्हतं. जे लोक आमचे आज काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, त्यांनी नगरसेवक असताना सुद्धा काँग्रेस बरोबर होते, हे आपलं सगळं सिद्ध होते. आता
तुमच्याकडे जेवढे सदस्य दाखल झाले त्याच्यावर त्यांनी कडाडून आरोप केलेला आहे, आपण त्यांना काय सांगणार?
काल जे पक्ष प्रवेश सोहळा झाला, त्यांनी 4 माजी अध्यक्ष सांगितले होते. 4 अध्यक्ष प्रवेश झाला का सांगा तुम्ही? 23 आणि 8 32 31 नगरसेवक सांगितले होते, ते झालं का? तेवढं जाऊ द्या, त्यांच्यासोबत 12 नगरसेवक निवडून आले होते, ते 12 पैकी किती होते सांगा व्यासपीठावर काल.
राष्ट्रवादी यांनी सोहळा करणार आहे.
तर काल पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे आणि आपण सर्व पाहिलं, आपलं मी सांगायची गरज काय त्याच्यामध्ये?
Sir okay sir.
Mohsin काही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाले. मोहसिन साहेब आमचे गुरु होते, पण त्यांना वक्तव्य शोभणारे नाही. ते स्वतः सदस्य असताना 97ला शिवसेनेचे कैलासवासी गोविंदराव टेकाळे हे शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले, तेव्हा त्यांना पाठिंबा होता.
काल
त्यामुळे काँग्रेस पक्षानं सेक्युलर भाषा करू नये. त्यांनी अनेक वेळ तडजोड राजकारण केलंय. जेव्हा बाळासाहेब ठाकरे मुस्लिम समाजाबद्दल अतिशय खालच्या भाषेत बोलत होते, त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत युती केलेली आहे. त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची भाषा करूच नये.
तर प्रामुख्याने
विचार शहरात याच्यात कोणाचं दुमत नाही. आजपर्यंत जे राजकारण शहरात झालं त्या पद्धतीने झालं, परंतु आता त्यांनी जातीवाद निवडणुकीच्या माध्यमातून उपरून काढून शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आजही सांगायलो, आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे. आम्ही 10 वर्षात जी कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत किंवा सभेत सांगितलेली आहेत. त्यांनी जी काही कामं केली 5 वर्षात ते आपल्याला दाखवावी, आपल्या माध्यमातून ते शहरात पाहायला मिळतील.
असं बोलत होतं.
सांगितलंय की आम्हाला ऑफर होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या, पण आम्ही समाजवादी विचाराचे किंवा सेक्युलर म्हणून काँग्रेससोबत गेलो. पण माझं असं ठाम मत आहे की काँग्रेस हा सेक्युलर पक्ष नाही. काँग्रेस पक्ष हा मुस्लिम धर्मियांचा फक्त निवडणुकीत फायदा घेऊन निवडणुका जिंकतो, त्याशिवाय मुस्लिम समाजाला काही देत नाही.
ओके
कालच्या अजितदादा यांच्या सभेपासून माजी मंत्री
मुंबईला होणार होती, त्या तारखेचं सर्वांना निमंत्रण होतं. त्यानंतर काही कारणात ती बैठक 9 तारखेला ठरली. 9 तारखेलाही पंतप्रधान मोदीचा दौरा असल्या कारणानं ती बैठक रद्द झाली. आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि तुम्हाला माहिती आहे की आरक्षण केव्हा निघालं, ते सध्या चुकीचं आहे.
सर.
आणि विरोधी पक्षाने ज्यांना केलं होतं ते आता त्यांचे उमेदवार आहेत, त्यामुळे ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
त्यामध्ये पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावेळेस सगळ्यात जास्त नगरसेवक तुमचे होते. त्यावेळेस काही जणांनी ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे आणि जे ठराव झाले त्यामध्ये जेवढा भ्रष्टाचार तुम्ही जर सांगता, अनेक जण पण असं ऐकायला
त्याबद्दल मला काय माहिती नाही, तुमची ज्येष्ठ पातळीवर चर्चा आहे ते मला त्यातलं काय माहित नाही. लढवल्या, बिनविरोधीच त्यांना सोडलं नाही मेजॉरिटी नसताना, त्या लोकांनी नियमासोबत बोलू नये.
तर प्रामुख्याने
तत्कालीन अध्यक्षांनी काही टीका केली, माझं म्हणणं एवढंच आहे, मी 2011 पासून काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आला तेव्हा माझ्या प्रभागातून 4चे 4 पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून 4चे 4 पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त 2च निवडून आले होते, तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलं होतं तेव्हा. त्यानंतर 2016मध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं होतं. त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो 2016मध्ये. उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदाचा अतिरिक्त प्रभार दिला होता. तेव्हा आणि आज माझ्या शख्सियतमध्ये माझ्या व्यवहारात काय फरक पडले, आणि तेव्हा मी चांगला होतो, आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो. आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे. 2016मध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे 12 पैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत, का त्यांना सोडून गेले? काहीतरी त्यांचं असलच एक दिकाशाही चालली, हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहीत आहे. मग त्या 12 पैकी आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे.
तुम्ही सुद्धा काँग्रेस पक्ष
आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः पाहावे त्यांचं.
यापूर्वी तुम्ही जे ज्या कमिटीमध्ये होता किंवा ज्या त्यांच्यासोबत होता, किती वर्षे कोणासोबत होता, हे जर उलगडा आपण सांगितलं.
मी 2011 पासून काँग्रेसमध्ये होतो. 2000 काउन्सिल जेव्हा संपली आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिगाशाही पटलं नाही. मीच नाही, माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले. अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असते. त्यांचं कार्यकाळ, त्यांचं एक दिखाशाहीपणा, नगरपालिकेत मीटिंग न घेता घरी मीटिंग बसून घरी सह्या मारणे, हे सगळ्या प्रकारचं सगळ्या देगलूरच माहीत आहे.
त्यांनी काल एक आरोप केला होता की अवैध व्यवसाय करणारे आहेत, जाहीर त्यांनी जाहीर सभेमध्ये केलं. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांनी अवैध व्यवसाय करत म्हणतात ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का माझे, माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन.
चौकातून ते मटक्यापर्यंतचा हा व्यवसाय आहे,
हे बघा आता व्यवसायाचं
पूर्ण
हा व्यवसाय आहे म्हणून त्यांनी
हां,
त्याबद्दल तुम्ही सांगा.
नाही, व्यवसायाचं माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज. जे असतील ते वडिलाच्या काळात होते, आज काहीच नाहीत. आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत, त्यांच्याकडे बी दारूवाले आहेत, त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत. लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही बी. व्यवसायाचं तुम्ही विकासावर बोला, वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला 2011 पासून आतापर्यंत मी चांगला वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का?
तुम्ही त्यांच्याकडून जात असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली का, आम्ही या पक्षामध्ये जात आहोत?
मुख्य पक्ष सोडण्याचं कारण काय?
तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण. 2016मध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो, त्यांना निवडून आणलो, सोबत राहिलो, सोबत केल्या सगळं, उपाध्यक्ष झालो, त्याच्यानंतर 2.5 वर्ष उपाध्यक्ष मुफ्तीसाहेब झाले. पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही. त्यांची नुसती एक टीकाशाही, मी म्हणलेले कायदा
हिटलरशाही पद्धतीनं चालत होतं का?
तसंच चालत होतं. अजून काय चालत होतं काय देगलूरला माहीतच आहे ना कसं चालत होतं.
म्हणून त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन का आवाहन केलं नाही बुवा या पद्धतीने कारभार चालू आहे?
प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं काही विषयच नव्हता ना तेव्हा.
नाही, तरीही तुम्ही आता उपनगराध्यक्ष म्हणून तेव्हा तुम्ही होता त्याच्यामध्ये.
नाही नाही, तेव्हा सोबत होत्या, सोबत राहिल्या, पटलं नाही, बाजूला झाले. मीच झालं नाही, माझ्यासोबत अनेक नगरसेवक बाजूला झाले.
पिछले निवडणूक में कांग्रेस के 4 से 5।
नेते जिल्ह्याचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि ही जी निवडणूक जी माजी मंत्री भास्करराव पाटील खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली लढवली जाणार आहे, त्यांच्या कोर कमिटी आहे. जिल्हाध्यक्षांनी घाटे साहेब माजी आमदार, त्यानंतर व्यंकटवाडी गोजेगावकर आणि मंगल देशमुख आलूरकर या तिघांची समिती नेमलेली आहे. त्या समिती शहरामध्ये येईल, प्रत्येक उमेदवार चर्चा करेल. ज्या ठिकाणी अधिकचे उमेदवार आहेत तिथं बाकी उमेदवारावर चर्चा होईल. अध्यक्षपदासाठी जे जे उत्सुक आहेत त्यांची चर्चा होईल आणि सर्वसंमतीने उमेदवार निवडला जाईल.
काल माजी नगराध्यक्ष
बरं, वंचित बहुजन आघाडीच्या एका शहर अध्यक्षानं म्हणलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पद मुस्लिमला देण्याचे असे त्यांचं ऐकण्यात येत आहे, असे ते म्हणलेलं आहे.
जेव्हा आरक्षण OBC जाहीर झालं तेव्हा मी आसिफ पटेलला फोन केला होता की OBC आरक्षण सुटल्यानंतर निवडणुकीसाठी तुम्हाला तयारी करावं लागेल. पण 15 मिनिटानंतर जेव्हा महिला निघालं तेव्हा आसिफ पटेल म्हणाले की आमच्या समाजाच्या महिला राजकारणामध्ये येऊ शकत नाहीत किंवा आम्ही राजकारणात भाग घेऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही OBC अध्यक्षपद असल्या कारणानं आणि अध्यक्ष 5 वर्षासाठी आहे, तर आमच्या महिला जनरली ह्या निवडणुकीत येत नाहीत, त्यामुळे आमच्या त्यावर विचार करू नका.
कालच्या सभेमध्ये.
तर राहतील असं वाटते, पण पाहू काय होईल.
नुसतं नगरसेवकच नाही, नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंगमध्ये होते, म्हणजे रनरअप होते,
तुमच्या संपर्कात आहेत का?
भरपूर आहेत.
मेरा एक सवाल, एनसीपी में आने के बाद अभी आपको कैसा लग रहा है? क्या आपको?
नाही, मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून. निलमा साहेब असताना आम्ही सगळे जनता दलातून आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो. तेव्हा काही आमच्यात थोडं बहुत अनबन झालं होतं, मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. पण तिथं काही 10 वर्ष राहिलो, पण त्यांचे काही जी पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाही. पण जिथे गेल्या तिथे इमानदारीने राहिल्या, तिथे कधीच बेईमानी केली नाही. वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे. हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त आहे. इथं असं एकदिकाशाही राहत नाही कधी, सगळ्याला घेऊन चालणं, सगळ्याचे मत जाणून घेतलं जाते इथं. त्यामुळे वापस मी राष्ट्रवादीत आलो.
अवैध धंद्याचं नाव तुम्हाला लावून तुमच्या ठिकाणी नाव खराब.
बहुत बड़ा फायदा होने वाला है. हाँ
ज्यांना काँग्रेस पक्षात.
जिम्मेदारी बहुत है साहब आपके ऊपर.
चाचा, वहीं ठहरो, वहीं ठहरो, एक हाँ,
हाँ, तुम आओ. तुम साथ जाओ.
हाँ, हूँ मैं हूँ.
है तो कोण है उधर? पाशा पाशा.
ज्यांना काँग्रेस पक्षात.